Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्या स येत्या सव्वीस डिसेंबरला ही safala ekadshi देखील आहे. त्याचप्रमाणे margashish गुरुवारचा हा शेवटचा देखील गुरुवार आहे आणि त्याचबरोबर आपल्या दोन हजार चोवीस या वर्षाचा देखील शेवटचा गुरुवार आहे. आणि असा शुभ दिवस असल्यामुळे आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे बघा, शुभ दिवशी आपण उपाय केल्याने काय फरक पडतो, तर हे बघा, या दिवशी असे भरपूर असे काही शुभ संकेत आहे, शुभ चिन्ह आहेत, शुभ दिवस आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला असे मुलांवरून काहीतरी आपले उपाय देखील करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या मुलांची हे नजरदोष हे असतील किंवा पितृदोष असतील ते आपल्या मुलांपासून दूर झाले पाहिजे. कारण काय असतं ना की आपल्या मुलांना या दोषांमुळे हा प्रत्येक ठिकाणी अडचणींचा, अडथळ्यांचा हा सामना करावा लागत असतो. तर आप ते बरेच अडथळे असे असतात की काहींच्या करिअरमध्ये अडथळा निर्माण होतो, काहींचं ॲडमिशनच लवकर होत नाही किंवा ॲडमिशन झालं तरी पण त्यांचं करिअरमध्ये ते मागे मागेच पडत जातात किंवा काही मुलांचं असं असतं की काही नजरदोष, पितृदोषामुळे त्यांचे किंवा अभ्यास मुलं करत नाही, हट्टीपणा जास्त करतात, किरकिर जास्त करतात, चिडचिड जास्त करतात. त्याचप्रमाणे असं देखील आपल्याला बघण्यास मिळतं की आपण भर आपली मुलं अभ्यास तर भरपूर करतात, पण त्यांना परीक्षेच्या वेळेस जाता जातात तेव्हा तिथे अजिबात काही आठवतच नाही, सर्व विसरून जातात. त्यामुळे देखील त्यांची प्रगती होऊ शकत नाही, त्यांची प्रगती थांबून जाते. किंवा आपले मुलं बाहेरगावी जरी शिकायला गेले तरी पण त्यांचं तिथे ते तिथे यश प्राप्त करू शकत नाही. किंवा आपले मुलं हे नोकरी जरी करत आहेत तरी पण त्यांना त्यामध्ये यश मिळत नाही, त्यांना त्याच्यामध्ये भरभराटी मिळत नाही. असे काही अडचणी आपले अडथळे आपल्या मुलांच्या करिअरमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर ते का होत असतात माहिती आहे का? कारण मुलांवर आपल्या कोणी पण येतं चांगलं वगैरे पा बघितलं, प्रत्येकाला आता आपलं चांगलंच दिसतं असं काही गरजेचं नाही. काही जणं असतात वाईट वृत्तीचे पण, त्यामुळे त्यांना आपल्या मुलांना देखील काही जे नजरदोष लागतात किंवा पितृदोष आपल्या घरावर असेल तर तो आपल्या मुलांना देखील भोगावा लागत असतो. म्हणून देखील आपल्या मुलांना अशा सतत कुठल्या ना कुठल्या बाबतीत अडचणी, अडथळे हे फेस करावे लागत असतात. तर त्यावरच काय उपाय म्हणून आपल्याला हा शेवटच्या वर्षातला आपल्याला अतिशय सुंदर असा उपाय आपल्याला करायचा आहे मुलांसाठी आपल्या. हे बघा, आपल्या मुलांची प्रगती व्हावी वगैरे असं कुठल्या आईला नसतं वाटत. प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलगा भरपूर प्रगती करावी, आपल्या मुलाची भरभराटी व्हावी, आपल्या मुलाने भरपूर उच्च पदावर जावं, असं प्रत्येक आईला वाटत असतं.
तर असं काही नाही, हा उपाय आई वडील तुम्ही कोणीही असाल तरी देखील करू शकाल किंवा तुम्हाला तुमची मुलं जर बाहेर बाहेरगावी असतील आणि तरी तुम्हाला उपाय करायचा असेल त्याचा देखील मी तुम्हाला या उपाय या व्हिडिओमध्ये सोल्युशन सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण पूर्णपणे अशी माहिती मिळेल आणि तुम्हाला तुमच्या मनात कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर तो उपाय काय आहे, तर आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं नाही. मीठ न घालता आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि आपल्याला ते कणिक मळून घ्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला एक दिवा तयार करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती मिळून एक वात तयार करायची आहे आणि ते दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालून आपल्याला तो दिवा हा एका कागदावर ठेवायचा आहे. तुम्ही एका डिशमध्ये ठेवला तरी देखील चालेल, काही हरकत नाही, पण आपल्याला ते दिवा एका कागदावर डिशमध्ये तुम्ही ज्याच्यावर ठेवाल त्याच्यावर आपल्याला ठेवून आपल्याला त्या दिव्यामध्ये हे थोडंसं खडे मीठ आणि थोडीशी तुरटी आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. हे बघा, खडे मीठ आणि तुरटी हे दोघंही नकारात्मकतेला शोषून ॲट घेणारे पदार्थ आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की खडे मीठ आणि तुरटीमध्ये खूप अशी तत्व आहेत जे निगेटिव्हिटीला आपल्या शोषून घेऊ शकतात, तर ते आपल्याला त्यात घालायचं आहे. खडे मिठामुळे दिवा विझू देखील शकतो, त्यामुळे तुम्ही थोडंसंच खडे मीठ घाला, अगदी एखादा खडा घातला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. त्यामुळे आपल्याला खडे मीठ आणि तुरटी थोडीशी त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि तो दिवा पेटवून आपल्याला आपल्या मुलांवरून तो दिवा ओवाळायचा आहे. तो दिवा आपल्याला सात वेळेस ओवाळायचा आहे आपल्या मुलांवरून. आपल्या मुलांचं उत तोंड हे पूर्व पश्चिमेला तुम्ही करू शकता. तर असा आपल्याला हा दिवा सात वेळेस, आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे जेव्हा आपण लावतो म्हणजे पाच ते सात या वेळेत आपल्याला करायचा आहे. हे बघा, पाच ते सातमध्येच का, कारण आपण दिवे लावतो, घरामध्ये सर्व प्रसन्न वातावरण असतं आणि अशा मंगलमय वातावरणात आपण हे उपाय केले तर ते जास्त प्रभावी ठरत असतात. त्याचप्रमाणे याच दिवशी का, सफला एकादशीच्याच दिवशी का वगैरे किंवा असं काही नाही, तुम्हाला जर या दिवशी चालत नसेल तर तुम्ही सोमवारपर्यंत, सोमवारी आपली अमावस्या आहे, त्याला सोमवती अमावस्या देखील म्हटलेलं आहे, तर तुम्ही तोपर्यंत कधीही हा उपाय करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. जर तुम्हाला तरीही चालत नसेल की या पाच दिवसांमध्ये तरी पण करायला तुम्हाला जमत नाही, तर तुम्ही नंतरच्या पुढच्या महिन्याच्या अमावस्येला वगैरे कधीही हा उपाय केला तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही.
फक्त आपल्याला ekadshi, अमावस्या असे अशा तिथी बघूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तो का तर हे बघा, आपल्या पृथ्वी तलावर हा एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची तत्व असतात, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा असतो. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्येला सोमवार आलेला आहे, त्यामुळे भगवान शंकरांचे आपल्या या पृथ्वी तलावर तत्व असतात, त्यामुळे आपण हा उपाय सोमवारी देखील करू शकतो. त्यामुळे अशा शुभ दिवशी जर आपण कुठलाही उपाय केला, कुठलीही सेवा केली तर त्याचे त्याचं फळ हे आपल्याला जास्त पटीने मिळत असतं. त्यामुळे आपल्याला हे ही सेवा किंवा असे उपाय असे ह्या अशा दिवशी करायचे असतात. तर हे बघा, ते दिवा आपल्याला सात वेळेस हे मुलांवरून ओवाळायचा आहे. मुलांवरून सर्व काही नजरदोष, इडा पिडा, मुलांची किरकिर किंवा मुलांचा हट्टीपणा, मुलांची चिडचिड, त्याचप्रमाणे मुल मुलांची अधोगती सर्व काही संपुष्टात होऊन आपल्या मुलांची प्रगती आता होणार आहे असा भाव आपल्या मनामध्ये तेव्हा असणं हे अत्यंत गरजेचं आहे, जेव्हा आपण दिवा ओवाळतो तेव्हा. त्यानंतर आपल्याला हा दिवा ओवाळताना आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप देखील आपल्या मनामध्ये करायचा आहे. आपण जे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून आपल्याला तो दिवा सात वेळेस आपल्या मुलांवरून ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो दिवा बाहेर ठेवून द्यायचा आहे. आपल्या घराच्या आपल्या घराच्या बाहेर तुम्ही कुठेही ठेवू शकता. फक्त तो दिवा कमीत कमी पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास जळेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कमीत कमी तो अर्धा तास तरी जळायला पाहिजे, पंधरा वीस मिनटं तरी जळायला पाहिजे, असा आपल्याला तो अशा ठिकाणी तो दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर सकाळी तुम्ही उठून लगेच तो दिवा बाहेर फेकून द्यायचा आहे. हे बघा, कुठ कुठेही कोणाच्याही घरात वगैरे आपल्याला हे काय फेकायचं नाही किंवा ठेवायचं नाही, कारण आपला त्रास हा आपल्याला दुसऱ्याला द्यायचा नाही आहे, त्यामुळे आपण तो बाहेर फेकून द्यायचा आहे. म्हणून आपल्याकडून दुसऱ्याला कुठ कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ही कुठलीही सेवा उपाय वगैरे करताना, कुठलाही सेवा उपाय करताना आपल्याला आपल्याकडून समोरच्याला किंवा दुसऱ्याला कोणालाही इतरांना काहीही त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. म्हणून आपल्याला हा दिवा नेऊन बाहेर ठेवायचा आहे. तुम्ही शक्यतो दिव्याखाली जर प्लेट घेत असाल तर तुम्ही शक्यतो ती डिश घेऊ नका. दिव्याखाली तुम्ही एक कागदच घ्या, म्हणजे तुम्हाला सगळंच ते पूर्णपणे बाहेर फेकता येईल. जर तुम्ही डिश घेतली तर तुम्हाला ते आणून घासावी वगैरे लागेल सकाळी, त्यापेक्षा सरळ सरळ एका कागदावर घ्या आणि ते गा बाहेर ठेवून दिवा. सरळ तुम्ही सकाळी सकाळी हा तो दिवा बाहेर फेकून देऊ शकता कागदासहित.
त्यामुळे आपल्याला हा उपाय शक्यतो हा कागदावरच करायचा आहे. तर असा छोटासा असा उपाय आहे, परंतु अत्यंत प्रभावी असा आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर स्वामी महाराजांचं नित्यदर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता श्री अक्कलकोट प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट महापूजा दर्शन हे मी आपल्या यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते, तेही अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर ते बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. त्याचप्रमाणे त्याच्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या अंधकारमय दुःखमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो तो देखील बघण्याची इच्छा असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता नक्की भेट द्या. त्याचबरोबर तुमचे मुलं समजा बाहेरगावी वगैरे शिकायला असतील तर तुम्हाला हा उपाय त्यांच्या फोटोवरून वरून देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्यांच्या फोटोवरून देखील तुम्ही तो दिवा ओवाळू शकता. त्यानंतर आपल्याला जशी रीत आहे, जसा तो दिवा करायचा आहे त्या ते सेम प्रकारे आपल्याला करायचा आहे मी सांगितल्याप्रमाणे. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.